हाय, हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. तर मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की मी सगळं व्हेजिटेबल शॉपिंग केलं होतं. सो मी काय काय भाज्या आणल्या आहेत हे आता आपण बघून घेऊया. तर जसं सांगितलं की आम्ही 2 दिवस नव्हतो, त्याच्यामुळे ऑलमोस्ट भाज्या सगळ्या संपल्या होत्या. म्हणून येताना मस्त जरा आठवडाभराच्या सगळ्या भाज्या घेऊन आली आहे. तसं काकडी आणि टोमॅटोच फक्त राहिलं होतं आणि परत रुटीन सुरू. सो मस्त भाज्या आणल्यात, आता पटापट लावून घेते. सो यात टोमॅटो ऑलरेडी आहेत. शिराळी आणली आहेत यावेळेला मी. चण्याची डाळ घालून ह्याची भाजी खूप मस्त लागते. सो शिराळी आणली आहेत आणि तशा पिशव्याच नॉर्मली ठेवते, पण ही मोठी आहे, सो मी ही लावून घेते. अर्धा किलो वगैरे आणली आहे, तेवढी आम्हाला पुरतात कारण. तर ही शिराळी झालेली आहे. काकडी सुद्धा इथे बाजूला ठेवून घेते. इथे वर टोमॅटो सुद्धा ठेवून घेते. टोमॅटो तसे भरपूर आहेत, राहतात आणि छान. घेवडा आणलाय अर्धा किलो. तसं मला फार घेवडा आवडायचा नाही, पण लग्नानंतर आई इथे अप्रतिम घेवड्याची भाजी बनवते, त्याच्यामुळे मग आता माझा घेवडा आणला जातो. सो हा सुद्धा अर्धा किलो आणलाय. आणि तसं आम्हाला चौघांना अर्धा किलो भाजी व्यवस्थित पुरते, त्याच्यामुळे सहसा भाज्या अर्धा अर्धा किलो आणल्या जातात. सो हा घेवडा. आणि थंडीच्या दिवसातले मेन मटार, मस्त 50 रुपये किलो मटार मिळाले. आणि आता हल्ली मग मटारपासून भरपूर काय काय करता येतं. सो मस्त 1 किलो मटार घेऊन आले. आपण ते ह्याच्यात नाही ठेवते, एका चाळणीत जरा काढून ठेवते. लगेचच ते सोलून एका डब्यात फ्रीजमध्ये ठेवून देईन. सो हे मस्त असे मटार आणलेत 1 किलो.
थंडीच्या दिवसात अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या मार्केटमध्ये उपलब्ध असतात. मटार त्यातलीच एक. असं म्हणतात मटारमध्ये विटॅमिन्स, फायबर्स, प्रोटीन्स हे भरपूर प्रमाणात असतं. त्यामुळे थंडीच्या दिवसात या भाज्या आपल्या आरोग्यासाठी आणि शरीरासाठी फायदेशीर असतात.
फ्लॉवर सुद्धा आणलाय मस्त एक मोठा गड्डा, कारण थंडीच्या दिवसात हे फ्लॉवर म्हणा, गाजर, मटार भरपूर येतात. तर मोठा गड्डा फ्लॉवर मिळालाय आणि मटार सुद्धा आहेत. बघूया पावभाजी परत एकदा करू शकते. सो फ्लॉवर आणलेला आहे. बीट आणलाय अर्धा किलो. बीटाची कोशिंबीर किंवा सलाडमध्ये उकडलेलं बीट किंवा नुसतं सुद्धा. सो बीट सुद्धा अर्धा किलो आणलंय.
कोबीचा सुद्धा एक गड्डा घेऊन आली. आणि ऍक्च्युली आमच्या इथे ना मोठा बाजार असतो भाज्यांचा, तिथे छान असं आपल्याला रिझनेबल रेटला भाज्या मिळतात. सो फ्लॉवर आणि कोबी दोन्ही 20-20 रुपये गड्डा मिळालाय, म्हणून ते एक एक आणले. आणि कॅप्सिकम सुद्धा आणलेत, पण पाव किलो आणलेत. थोडंसं काही भाज्यांमध्ये वगैरे टाकायला लागतात, पनीरची वगैरे भाजी केली तर. सो मस्त कॅप्सिकम सुद्धा आणले. सो भाज्या सगळ्या झालेल्या आहेत. आता कांदे बटाटे आहेत, पण ते मला इथे ठेवायचे आहेत, पण त्याच्या आधी हे फ्रीजमध्ये ठेवून घेते. आणि ह्यात मग कधी कडधान्य किंवा मग कधी पटकन कोणी बाहेर गेलं तर मग पालेभाजी असं आणणं होतं. पण ह्या नॉर्मल भाज्या ज्या घरात लागतात किंवा आपल्याला डेलीला, सो ह्या आणलेल्या आहेत, पण आता ह्या या ठेवून घेते. आणि हे कांदे बटाटे, पण ह्यात कांदे जास्त आहेत, कारण 100 रुपयाला 3.5 किलो कांदे मिळालेत, म्हणून मग कांदे जास्त घेऊन आले. आणि बटाटा 1 किलो बटाटा घेऊन आले, पण ते आता मला ह्याच्यात भरायचे. थोडेसे आधीचे बटाटे आहेत, पण तरी बटाटे लागतात आपल्याला, सो ते आहेत. आणि सध्या थोडेसे असे ना मातकट वाले बटाटे मिळत आहेत, पण तरी ठीक आहे. सो असा हा सगळा व्हेजिटेबल प्रकार झालेला आहे आणि सगळा लावून सुद्धा ठेवलाय. फक्त मटार सोलून ठेवायचे, ते आता जरा दुपारी निवांत निवडून ठेवेन सगळे. आणि त्याच्याच बरोबर येताना तिथे फुल मार्केट सुद्धा मस्त भरलेलं असतं. सो येताना भरपूर फुलं पण घेऊन आलेले आहेत, देवाच्या पूजेला आपल्याला लागतात. सो ती फुलं सुद्धा आणलेली आहेत.
भाज्यांप्रमाणे विविध प्रकारची फुलंसुद्धा बाजारामध्ये उपलब्ध होती. मग त्यात शेवंती, गुलाब, जास्वंद, मोगरा आणि त्याचबरोबर दुर्वा आणि बेल असं मी येताना घेऊन आले.
तर इव्हिनिंग झालेली आहे आणि वाजलेत संध्याकाळचे 7. दुपारी थोडा आराम केला आणि थोडं आम्हाला असं जाणवलं की राहूला थोडं बरं वाटत नाही आहे. नॉर्मल सर्दी खोकला, थोडंसं टेम्परेचरसुद्धा होतं, पण त्याला आता आम्ही घेऊन जातोय डॉक्टरकडे. आणि बाकी थोडी अजून एक दोन कामंसुद्धा आहेत. आणि आज येताना मी त्याला एक सरप्राईजसुद्धा घेऊन येणार आहे. जरा त्याचा मूडसुद्धा चेंज होईल. आणि जसं तुम्ही बघितलं असेल की 26 जानेवारीला त्याने स्पीच दिला होता. सो मी आणि पुष्करने त्याला प्रॉमिस केलं होतं की तुला काहीतरी गिफ्ट आणू म्हणून, पण आम्ही मावशीकडे गेलो होतो, सो ते काही घेता नाही आलं. आणि साधारण तसं गिफ्ट वगैरे घेताना मी आणि पुष्कर एक अंदाज घेतो की त्याला काय हवंय. सो त्याने बॅडमिंटन सांगितलं होतं, सो येताना आम्ही ते आज घेऊन येणार आहे. आणि बाकी आता आधी पहिले डॉक्टरांकडे जातोय, 7:30ची अपॉइंटमेंट आहे. आणि थोडं पाणीसुद्धा गरम करून माझ्याबरोबर ठेवते, राहूला जर तिथे लागलं वगैरे तर. तर आम्ही आता निघतोय आणि मी, आई आणि राहू जातोय, कारण पुष्करला ऑफिस आहे. सो मी आणि आई त्याला घेऊन जातोय डॉक्टरकडे. आणि येता येता एक दोन कामंसुद्धा आहेत, सो तीसुद्धा करून येणार आहोत. सो पटकन जाऊन येतो आधी. कुठे आलायस राहू तू?
मी डॉक्टरकडे आलो.
काय झालं तुला?
मला खोकला झालाय.
खोकला झालाय, बर.
डोकं थोडं गरम आहे.
हो ना, गरम आहे ना.
डॉक्टरांकडनं मग मी गेले राहूचं गिफ्ट घ्यायला. त्याला बॅडमिंटनच हवं होतं, कारण जेव्हा आम्ही 2 दिवस मावशीकडे राहायला गेलो होतो तेव्हा तिथे तो गंधर्व आणि गौरीशी बॅडमिंटन खेळला होता आणि तसं बॅडमिंटन खेळायचं त्याचं असं पहिलीच वेळ होती.
सो डॉक्टरांकडनं जाऊन आलेलो आहोत आणि काही नाही, नॉर्मल आहे, फार काही टेन्शनचं असं काही कारण नाही. आणि औषधं वगैरे दिलेली आहेत, सो आमचं टेन्शन गेलेलं आहे. आणि मग येता येता जसं तुम्हाला म्हटलं बाकीची कामं आहेत, सो दूध घेऊन आलेले आहे. थोडासा चिवडा करायचा आहे कुरमुऱ्यांचा, त्याच्यासाठी जरा शेव आणि शेंगदाणे घेऊन आली आहे. आणि आता थोडंसं राहूची तब्येत खराब होती, त्याच्यामुळे आता आत्ताच्या जेवणाचा काही असा आमचा प्लॅन नव्हता. मग अनायसे आम्ही थोडंसं बाहेर गेलो होतो. मग मी आणि आईने ठरवलं की काहीतरी चाट घेऊन जाऊया. सो शेवपुरी, रगडा पॅटीस आणि भेळ असं आम्ही घेऊन आलेलो आहोत. आणि जसं तुम्हाला सांगितलं की राहूला आम्ही गिफ्ट आणणार होतो, सो ते सुद्धा मी येताना घेऊन आली आहे. त्याला सांगितलं नाहीये, माझ्याबरोबर तो होता, पण त्याला रिक्षेत बसवलं होतं आणि मी गपचूप जाऊन ते घेऊन आली आहे. सो तर त्याला द्यायचं आहे आता. सो त्याला तुम्हाला सुद्धा दाखवते मी, एक मिनिट.
सो जसं तुम्हाला मगाशी सांगितलं की मी आणि पुष्कर त्याला थोडीशी हिंट घेतो त्याच्याकडनं की त्याला काय हवं आहे. सो त्याच्यासाठी हे मी असं रॅप करून आणलेलं आहे बॅडमिंटन. सो त्याला आता मी बोलवते. राहू,
आई, दोन कोक का आणले?
ते तसंच असतात. थांब थांब, मी देते. आहा, आवडलं?
हा, आता पहिले मी हा कोकच घेणार आहे.
चालेल, खेळा.